आरोप केला जातोय, हे गाजर दाखवणारं बजेट आहे, सर्वसामान्यांना निवडणुका आल्यात म्हणून खुश केलं जातं.
ज्यांना हे गाजर वाटतंय त्यांची निवडणुकीमध्ये पुंगी वाजणार आहे आणि मग विरोधकांची पुंगी वाजणार याचाच त्यांनी स्वयंस्पष्ट गोषवारा केलाय त्यांच्या आरोपामध्ये. सामान्य माणसाचं हित लक्षात घेऊन शेतकऱ्याला विजेची मदत, माता भगिनींना त्या ठिकाणी असलेल्या आपल्या घरातल्या स्वयंपाकघरासाठीचा सिलेंडरची मदत, युवकांना रोजगार निर्मितीसाठी आवश्यक असलेल्या निधीची मदत आणि महत्त्वाचं म्हणजे mumbai आणि मेट्रो रिजनमध्ये राहणाऱ्या आमच्या मुंबईकराला पेट्रोल आणि डिझेलमध्ये त्या ठिकाणी 3% आणि 1% सूट हे देणारं बजेट आहे. 3 सिलेंडर फ्री देणारं, पेट्रोल डिझेलमध्ये कपातच्या दरामध्ये कपात करणारं, माता भगिनींना रोजगाराची संधी देणारं, शेतकऱ्यांना त्यांच्या आवश्यक असलेला वीज माफ करणारं आणि बरोबरीने शैक्षणिक व्यवस्थेला भरीव मदत करणारं हा अर्थसंकल्प असल्यामुळे विरोधकांची पुंगी वाजली, यापेक्षा दुसरं काही नाही.
पण ते म्हणतात की सगळे निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच हे बजेट केलेलं आहे.
मला असं वाटतं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून खोटं बोलण्यापेक्षा खरं दिलेलं केव्हाही बरं. विरोधकांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून खोटं आणि फेक नरेटिव्ह, असत्याची जी फॅक्टरी खोलली, आता उघडे पडले. कुठेच खटाखट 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 खटाखट, कुठे अकाउंटवर 1 लाख रुपये आले? विरोधकांनी याचं उत्तर द्यावं की. त्यामुळे त्यांच्या खोट्यापेक्षा निवडणुकीच्या समोर होय प्रामाणिकतेने आमच्या नागरिकांची सेवा करण्याचं काम आम्ही केलंय तर ते बरंच आहे, आम्हाला आशीर्वाद मिळतो.
सर, उद्धव ठाकरे म्हणतायत लाडकी बहीण जी योजना आणली त्याऐवजी आता लाडका भाऊ ही योजना आणली पाहिजे.
मुख्यमंत्री लाडकी मौलाना आझाद
मला असं वाटतं लाडका भाऊ लाडकी बहीण दोन्ही तिकडे आहेत, लाडकी दाढी आणि लाडकी टोपी मात्र त्यांच्याकडे राहिलेली आहे.
मौलाना आझाद महामंडळ आहे, त्या महामंडळाला 300 कोटीवरून 500 कोटी दिले आहे. आता कुठे यांना आठवण आली का यांची?
मला असं वाटतं मौलाना आझाद महामंडळामध्ये सबका साथ सबका विकास हाच प्रयास आहे आणि म्हणून सर्व समाजाला बरोबर घेऊन त्यामध्ये आमचे पारसी आले, जैन आले, ख्रिश्चन आले, बौद्ध आमचे बंधू भगिनी आले आणि मुस्लिम पण आले. याचा सर्वंकष अभ्यास विरोधकांना करायला लागेल. मला असं वाटतं त्यांची जी काही धावपळ होते आणि आरोपामध्ये गल्लत होते त्यातनं त्यांच्या पायाखालची वाळूच सरकली आहे एवढं दिसतंय.
आता हिंदुत्व सोडलं का असं देखील बोलतात.
संपूर्ण हिंदुत्वावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आमच्या रायगडाच्या दरवर्षीच्या होणाऱ्या कार्यक्रमाच्या भरीव निधीपासून त्या ठिकाणी आमच्या असलेल्या महापुरुषांच्या नावाने असलेल्या सगळ्या महामंडळांना त्या ठिकाणी भरीव मदत करणारं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना अभिवादन करणारा अर्थसंकल्प आहे.
Zee 24 taas.